आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी।
होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आओ।
बौद्धांच्या धम्मस्थल हमारा, धम्मस्थल हमारा, बौद्ध गया बौद्धांच्या धम्मस्थल हमारा राज तुम्हारा, धम्मस्थल हमारा राज तुम्हारा। ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करा. ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास. बौद्ध गया बौद्धांच्या धम्मस्थल हमारा राज तुम्हारा, धम्मस्थल हमारा राज तुम्हारा. बौद्ध गया बौद्ध गया बौद्धांच्या बौद्धांच्या.
धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. आणखी दोनदा. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि। द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि। तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि। तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि। तृतीयंपि संघं शरणं गच्छामि।
महाबोधी विहार कित्येक वर्षापासून हा बौद्धांच्या स्वाधीन नाही. जसं की आपल्याला माहीतच आहे की हिंदू देवस्थान जे आहेत तिथे त्यांचेच धर्मपंडित यांच्या स्वाधीन असतो आहे. मस्जिदमध्ये त्यांच्या धर्मपंडित असतात त्यांच्या स्वाधीन असतो आहे. चर्च असो, गुरुद्वारा असो, या जेही धार्मिक स्थळं आहेत हे संपूर्ण धार्मिक स्थळे त्या त्या धर्माच्या बौद्ध पंडितांच्याच स्वाधीन असून त्या समित्यांमध्ये त्याच व्यक्तीची निवड करून त्यांची देखरेख ही केली जाते आहे. परंतु शोकांतिका हे आहे की अडीच हजार वर्षाच्या अगोदरपासून जो बुद्ध धम्म हा सर्व भारतामध्ये आहे, भारतातच नाही तर जेही प्रगत देश आहेत ते संपूर्ण बुद्धिस्ट आहेत, पण तोच आपला धम्मविहार हा बौद्धांच्या स्वाधीन नाही. तर बुद्धगया ऍक्ट जो एकोणीसशे एकोणपन्नास तयार करण्यामध्ये आला, त्यामध्ये नऊ लोकांची जी समिती आहे त्यामध्ये चार बौद्ध धर्मीय, चार हिंदू आणि एक जो प्रस्थापित जिल्हा कलेक्टर आहे ते सुद्धा हिंदूच असावेत असा निकष त्या ऍक्टमध्ये करण्यात आला आणि त्या अनुषंगाने बौद्धगया महाबोधी विहाराची देखरेख ही होत गेली. कालांतराने असं लक्षात येऊ लागलं की धम्माला अनुसरून जे कार्य व्हायला पाहिजे ती कार्ये त्या ठिकाणी न होता धम्माला विघटन करणारे कार्य त्या ठिकाणी व्हायला लागले. हे बघता या अगोदर सुद्धा असे कित्येक आंदोलने त्या ठिकाणी करण्यात आले, परंतु तो ऍक्ट ना तर सुधारित करण्यात आला ना तर रद्द करण्यात आला. फक्त पूजनीय वंदनीय भंतेजी आपल्याला मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
ठिकाणी आंबेडकरवादी संघर्ष समितीच्या माध्यमातून आपण एकत्रित आलेलो आहोत आणि एकत्रित कोणत्या कारणासंबंधाने आपण आलेलो आहोत हे आपण सर्व जाणत आहात. या देशाचा इतिहास जर आपण लक्षात घेतला तर या देशाचा इतिहास सांगताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, क्रांती आणि प्रतिक्रांती हाच खऱ्या अर्थानं या देशाचा इतिहास आहे. म्हणजे आपण या देशाचा इतिहास बघताना आपण तथागत भगवान बुद्धांपासून बघतो आणि तथागत भगवान बुद्धांच्या अगोदर चार्वाकापासून जर आपण या देशाचा इतिहास पाहिला तर निश्चितपणे आपल्या लक्षात येतं की क्रांती आणि प्रतिक्रांतीतूनच हा देश देश पुढे जाताना आपल्याला दिसत आहे. या देशामध्ये जेव्हा आपण बघतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की आताच नेमकं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन संपलं आणि त्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष असणाऱ्या ताराताई भवाळकर यांनी ज्या पद्धतीची मांडणी केली ती मांडणी अत्यंत समर्पक होती. मला वाटतं काही लोकांनी ती ऐकली असेल सुद्धा. त्या मावळीने ज्या प्रकारचं मत मांडलं ते मत इतकं समर्पक आणि योग्य होतं की आज ज्या विषयाच्या अंतर्गत आपण एकत्र आलेलो आहोत त्या संदर्भातलं सूचक वक्तव्य त्या ताईंनी केलं असं या ठिकाणी म्हणावं लागेल. आजपर्यंत अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन या देशामध्ये अनेक प्रकारे झाली आणि राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुलेंच्या काळामध्ये सुद्धा ही संमेलनं होत होती. त्यावेळेला त्या संमेलनाला एक वेगळ्याच पद्धतीचं नाव देण्याचं काम महात्मा फुलेंनी केलं. हे सर्व सांगण्याचं तात्पर्य एकच आहे का या देशामध्ये ज्या प्रकारची परिस्थिती आहे हे परिस्थिती खऱ्या अर्थाने विषमता आणि समता याच्यामधून पुढे जाताना दिसत आहे. आणि तेव्हा ते मांडणी करताना त्या ताई म्हणतात की ज्या वेळेला खऱ्या अर्थानं तथागत भगवान बुद्धांनी एक समतेचं व्यवस्थापन या देशामध्ये आपल्या माध्यमातून निर्माण केलं, एक समतेची व्यवस्था या देशामध्ये निर्माण केली, त्यावेळेला या देशातल्या प्रस्थापितांना विषमता हवी होती आणि विषमतेला शह देण्याचं काम जेव्हा तथागत भगवान बुद्ध करत होते त्यावेळेला त्यांना खऱ्या अर्थानं विरोध करण्याचंच काम या देशातल्या प्रस्थापितांनी केलं. आणि ज्या वेळेला त्यांच्याही लक्षात आलं की हा मनुष्य आपल्या विरोधानं संपू शकत नाही, तेव्हा नेमकं काय केलं पाहिजे, तेव्हा त्यांना विष्णूचा नववा अवतार म्हणून आपल्यामध्ये सामावून घेण्याचं काम केलं. त्यामुळे ताराताई म्हणतात की मग आजचा जो कोणता हिंदू व्यक्ती आहे, या हिंदू व्यक्तीच्या घरामध्ये अनेक प्रकारच्या देवी देवता असतील, मग आपण जर त्यांना त्या विष्णूचा अवतार म्हणून जर घोषित केलं तर कुठल्या हिंदूंच्या घरामध्ये बुद्धाची छोटीशी मूर्ती तरी आहे का, असा सवाल त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. म्हणजे पद्धतशीर या देशामध्ये षडयंत्रपूर्वक सगळं केलं जाते आणि म्हणून त्या त्या काळामध्ये जेव्हा विषमतेची परिस्थिती फार भयंकर होती तेव्हा आपण बघितलं का त्या त्या काळामध्ये त्या त्या महापुरुषांना येऊन त्या व्यवस्थेच्या विरोधामध्ये बंड पुकारावं लागलं आणि त्यातूनच कुठेतरी आपण आजच्या वर्तमानामध्ये एक चांगला समतेचा श्वास घेत आहोत. हे महापुरुषांच्या हे महापुरुषांच्या कर्तृत्वाचं द्योतक आहे. आज ज्याप्रमाणे आपण एकत्र आलो, एकत्र येत असताना भाऊंनी भूमिका ठेवली कारण ते कशा प्रकारचं वातावरण आहे. वातावरण सर्व स्तरावर फार विचित्र आहे, पण त्याचबरोबर आमचं कुठं चुकतं आणि आमचं काय बरोबर आहे याचा विचार बौद्ध उपासक उपासकांनी करणं गरजेचं आहे बरं. मग कशा प्रकारे करणं गरजेचं आहे? आता पहिल्यांदा आपण मूळ मुद्द्यावर येऊ की जसं जो विषय घेऊन आज आपण एकत्र आलो, आज आपण बघतो का नेमकं लोकशाहीच्या संदर्भातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चार स्तंभ सांगितलेले आहेत. आणि चार स्तंभ कोणते बरं? शासन, प्रशासन, न्यायपालिका आणि पत्रकारिता. ज्या सर्व प्रकारचे आपण जे आंदोलन आज करत आहोत त्या आंदोलनाच्या माध्यमातून पुढे जात असताना अनेक लोकांना असं वाटत असेल का, जसा काल आम्ही चर्चा झाली, महिपाल साहेब होते, मनाचा उद्देश असा आहे का जसं जे आंदोलन आपण आज हाती घेतलं तर आपण न्यायपालिकेवर कुठेतरी विश्वास ठेवतो आणि न्यायपालिकेवर विश्वास ठेवत असताना आपण आज जो आपण जे आंदोलन आज हाती घेतलेलं आहे यातून आपण न्यायपालिकेच्या अंतर्गत आपण न्याय मागू शकतो का? याचं उत्तर काय राहू शकतं? आज न्यायपालिकेच्या संदर्भातून पुढे जात असताना आपण या विषयाच्या संदर्भात जर सुप्रीम कोर्टामध्ये जर आपण पिटिशन दाखल केली तर आपल्याला न्याय मिळू शकतो का? न्याय का मिळू शकत नाही याचं कारण काय आहे? हा, त्यांचं काय आहे? वर्चस्व आहे. ते कुठल्याही प्रकारे कोणत्याही प्रकारची भूमिका घेऊ शकतात असं आपलं म्हणणं राहू शकतं. बरोबर आहे की नाही? परंतु तसं नाही आहे, तसाही विषय नाही आहे. आपल्याला समजून घ्यावं लागेल, कारण जोपर्यंत परिस्थिती समजून घेणार नाही तोपर्यंत या गोष्टी होणार नाही. मग खोल बरं पण थोडं लक्षात घ्या, विषय कसा आहे. हा
शासन करते नाही.
नाही, शासन करते लवकरच होतो आपण, आता काही विषय नाही.
जर आपण लक्षात घेतला, काल आपण चर्चेमध्ये त्या दिवशी बसलो होतो बघा, जसं भाऊंनी सांगितलं की कशा प्रकारे त्या संदर्भात जो कायदा करण्यात आलेला आहे तो कायदा करताना त्यामध्ये चार बौद्ध आणि चार कोण हिंदू आणि त्यानंतर असलेला तिथे असलेला कोण व्यक्ती, तिथला जिल्हाधिकारी, तिथला कलेक्टर, या नऊ लोकांच्या माध्यमातून तिथे बॉडी स्थापन होईल आणि दुसरा कोणताही धर्माचा कलेक्टर आला तर तो कलेक्टर त्या ठिकाणी त्या समितीमध्ये राहणार नाही. अशा प्रकारचं व्यवस्थापन त्या ऍक्टच्या अंतर्गत करण्यात आलेलं आहे असं आपण ऐकलं. परंतु नेमकं या संदर्भातली पार्श्वभूमी आपण जर लक्षात घेतली तर जसं आपण पाहूया, कुठल्याही प्रकारे आपण जेव्हा कुठे एखाद्या एखादं भांडण होतं आपण कोर्टात केस दाखल करतो. या संदर्भातली परिस्थिती अशी आहे का याच्यामध्ये भूमिका घेण्यात आलेली आहे का ज्या वेळेला हिंदू आणि बौद्ध यांच्यामध्ये कुठल्या तरी प्रकारचा वाद उत्पन्न होईल तेव्हा त्याचा अंतिम निर्णय कोण घेईल माहित आहे का तुम्हाला? याचा अंतिम निर्णय घेईल त्या राज्याचा मुख्यमंत्री. कोण घेईल? म्हणजे जर आपण कोर्टामध्ये केस दाखल केल्यानंतर सुप्रीम कोर्टापर्यंतही गेलो आणि त्यानंतर त्या ठिकाणी जजमेंट देण्याची वेळ आली तर सरळ सरळ सुप्रीम कोर्ट तुम्हाला स्पष्ट करते का याच्यामध्ये आम्ही काही करू शकत नाही, कारण अंतिम निर्णय हा कोणाचा आहे? मुख्यमंत्र्यांचा आहे आणि म्हणून मुख्यमंत्री जो निर्णय देईल तो मान्य केला जाईल, त्याच्यामध्ये आम्ही काही करू शकत नाही. म्हणजे याचा अर्थ न्यायपालिकेच्या अंतर्गत आम्ही न्याय मागू शकतो असं म्हणता येईल का? म्हणता येणार नाही. आणि मग नेमकी परिस्थिती अशी आहे की आपण जसं आता लढलो, आता बरेच लोक या ठिकाणी उभे आहेत. आताच आपण दीक्षाभूमी स्मारक समितीच्या संदर्भामध्ये ते चित्र पाहिलं. चित्र पाहत असताना आपल्या काय लक्षात आलं? चित्र पाहताना आपल्या लक्षात आलं की आम्हाला त्या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीमध्ये पार्किंग हवी होती का? पार्किंग नको होती. आपण त्या त्या प्रकारच्या विषयाला आपण काय केला, हात घातला आणि त्या माध्यमातून समजा ते प्रकरण तिथे काय केलं, थांबवलं. विषय कसा आहे माता भगिनींनो लक्षात घ्या की तो विषय हा विषय वेगळा नाही आहे. आज त्याच्यामध्ये ज्या प्रकारच्या समितीमध्ये जे लोक बसलेले आहेत ते लोक तुमच्या विचाराचे आहेत का याचा विचार करा. आज संपूर्ण त्या संपूर्ण दीक्षाभूमीच्या संबंधाने जर आपण विचार केला तर आज संपूर्ण भारतातून त्या ठिकाणी लोक येतात आणि त्यांची सगळी व्यवस्था करण्याचं काम दीक्षाभूमी स्मारक समिती करत नाही.
त्या ठिकाणी सर्व व्यवस्था समाजातला तळागाळातला कार्यकर्ता करतो. तळागाळातल्या कार्यकर्त्याच्या भरोश्यावर सगळं काही असते. मग नेमकं समिती कोणतं काम करते? समिती पैसा घेण्याचंच काम करते. हे सगळं का सांगण्याचं सांगण्याची गरज काय आहे का आपण फक्त फांद्या छाटण्याचं काम करत आहोत. त्याच्यामध्ये म्हटलं गेलं की जसं आपण म्हणत आहोत काय ऍक्ट रद्द केला गेला पाहिजे, मग आता ऍक्ट रद्द केला केला गेला पाहिजे अशी आपली भूमिका आहे. तशाच प्रकारे त्या ठिकाणी जे काही जे काही समितीमध्ये लोक आहेत या समितीमध्ये असणाऱ्या लोकांचं म्हणणं असं आहे का तशा प्रकारे त्यांनी ते त्या संस्थेमध्ये तशा प्रकारचे क्लॉज टाकले आणि त्या माध्यमात त्याला बदलवता येणार नाही. परंतु मला तुम्हाला काही गोष्टी सांग सांगाव्या वाटतात का या देशामध्ये जर आपण पाहिलं तर भाषावार प्रांतरचना हा विषय किती थोडासा आवाज वाढा बरं, आता आवाज वाढते का? माहिती आहे का काही लोकांना भाषावार प्रांतरचना? या देशामध्ये जे प्रांत निर्माण झालेले आहे ते भाषेवर आधारित झालेले आहे, बरोबर आहे? पहिलं राज्य कोणता माहिती आहे का तुम्हाला? पहिलं आंध्र प्रदेश आहे. आंध्र प्रदेश नावाचं जे राज्य निर्माण झालं त्यावेळेला संविधानाच्या चौकटीमध्ये काही गोष्टी नव्हत्या. ज्या स्थानिक स्वराज्य संस्थासारख्या ज्या गोष्टी आहेत त्याचा काही संबंध येत नाही. आणि सांगण्याचं तात्पर्य असं आहे का त्यावेळेला त्यावेळेला जेव्हा पहिलं राज्य निर्माण झालं तेव्हा ते राज्य निर्माण होण्यासाठी अनेक लोकांना आत्मदहन करावं लागलं. त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात लढा लढावा लागला आणि लढा लढल्यानंतर जेव्हा शासनाची मजबुरी झाली, आता पर्याय नाही, काहीतरी मार्ग काढणं गरजेचं आहे, त्यावेळेला खऱ्या अर्थानं पहिलं राज्य त्या ठिकाणी केलेल्या त्या लोकांच्या संघर्षाच्या भरोशावर ते राज्य निर्माण झालं. मनाचा उद्देश एकच आहे का इथे जर न्यायपालिकेच्या अंतर्गत जर आम्हाला न्याय मिळत नसेल तर संघर्षाशिवाय कोणत्याही प्रकारचा पर्याय नाहीये. परंतु सर्वात महत्वाची आमची आमची कमतरता कुठे आहे हे लक्षात घेणं सुद्धा गरजेचं आहे.